नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt portal अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. विशेष करून कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर असतील, पॉवर टिलर असतील आणि त्यासोबतच ट्रॅक्टर चालित किंवा पॉवर चालित कृषी अवजारे असतील, तर या सर्व घटकांसाठी शेतकऱ्यांच्या निवड याद्या जाहीर झाल्या आहेत. शेतकऱ्यांना मोबाईलवरती SMS सुद्धा आलेले आहेत. तर आता यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. तर बघा, हे जे आहेत हे आवश्यक कागदपत्रे आहेत जे आपल्याला आपली निवड झाल्यानंतर अपलोड करायचे असतात. आता मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने बघा, आधार कार्ड आहे ते आपल्याला अपलोड करायचं असतं. त्यानंतर बँक पासबुक आपल्याला अपलोड करायचं असतं. जातीचा दाखला, तर आपण जेव्हा आपली प्रोफाईल क्रिएट करतो तेव्हाच आपल्याला हे अपलोड करायचं असतं, त्यामुळे वेगळं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज पडत नाही. हमीपत्र, तर हे हमीपत्र जे आहे 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती आपल्याला द्यावं लागतं. आता हे हमीपत्र कुठे मिळणार, तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी याची लिंक दिसेल आणि ते तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करायचं आहे आणि 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती लिहून घ्यायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. त्यानंतर अवजाराचे कोटेशन, तर हे अवजाराचे कोटेशन तुम्हाला विक्रेत्याकडून मिळेल. तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ज्या ठिकाणाहून तुम्हाला ट्रॅक्टर विकत घ्यायचा आहे ते तुम्हाला कोटेशन देतील, सोबतच टेस्ट रिपोर्ट देतील. आता कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट हे दोन महत्त्वाचे घटक आहेत आणि काही ठिकाणी डीलरशिप सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला अपलोड करावं लागतं. तर हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत. आता यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतात, जर आपली निवड झालेली असेल आणि निवडीमध्ये आपला ट्रॅक्टर हा घटक त्या ठिकाणी अलॉट झाला असेल, तर निवड झाल्यानंतर जो ट्रॅक्टर आपला अलॉट झाला आहे तो चेंज करता येतो का? त्याची HP श्रेणी म्हणजे सपोज तुम्ही निवडताना 40 HPचा ट्रॅक्टर निवडला आहे, 40 ते 70च्या दरम्यान, पण तुम्हाला आता 40 ते 70 HP दरम्यान ट्रॅक्टर घ्यायचा नसून तुम्हाला आता 20 HPचा ट्रॅक्टर घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही निवड करताना 4WD हा ट्रॅक्टर निवडला आहे. 4WD म्हणजे 4 व्हील ड्राईव्ह, याच्या चारही चाकात पॉवर असते, चारही चाके याचे पॉवरफुल असतात, फिरतात. जर तो तुम्हाला घ्यायचा नसेल आणि तुम्हाला आता फक्त 2WD घ्यायचा असेल तर काय करता येईल, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं सोल्युशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो तेव्हा ट्रॅक्टर या अंतर्गत आपल्याला 2WD आणि 4WD असे दोन प्रकार माहित आहेत आणि यामध्ये आपल्याला जे HP श्रेणी आहे, ट्रॅक्टरचे हॉर्स पॉवर आहे, ते पहिला एक गट आहे त्यामध्ये 8 ते 20 HP, दुसरा जो आहे तो 20 पेक्षा जास्त ते 40 HP आणि तिसरा जो आहे तो 40 पेक्षा जास्त ते 70 HP. अशा प्रकारचे तीन टाईप यामध्ये आहेत, जसे mahadbt पोर्टलवरती आपल्याला अर्ज करताना दिसतात आणि परत व्हील ड्राईव्ह मध्ये 2WD आणि 4WD. तर आता निवड करताना जर हे आपल्याकडून चूक झाली असेल आणि ती आपल्याला आता दुरुस्त करायची असेल तर ती आपण दुरुस्त करू शकतो. आपल्याला जेव्हा निवडीचा SMS येतो आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात तेव्हा आपल्याला एक हमीपत्र द्यावं लागतं आणि ते हमीपत्र आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर द्यावं लागतं. जसे आपण हे डॉक्युमेंट अपलोड करतो त्यासोबतच तुम्हाला ते हमीपत्र एक ॲडिशनल द्यावं लागेल. तर आता हे नेमके हमीपत्र कसे आहेत ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, हे ते हमीपत्र आहे जे सर्व शेतकऱ्यांना अपलोड करायचं असतं. तर या ठिकाणी आपल्याला आपलं नाव, आपला ॲड्रेस, आपलं वय आणि ज्या घटकासाठी आपली निवड झाली आहे त्या घटकाचं नाव या ठिकाणी येईल. या ठिकाणी आपल्याला वर्ष टाकावं लागेल, कुठल्या वर्षासाठी आपली निवड झाली आहे. त्यानंतर घटक, जर तुमची ट्रॅक्टरसाठी निवड झाली असेल तर या ठिकाणी ट्रॅक्टर आणि किती HP श्रेणीसाठी निवड झाली आहे ते सुद्धा या ठिकाणी मेन्शन करावं लागेल. आणि ह्या ज्या हमीपत्राच्या अटी आहेत ह्या जशाच्या तशा आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहायच्या आहेत किंवा टाईप करून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या स्टॅम्पची जी PDF आहे ती आपल्याला अपलोड करायची आहे. तर हे एक हमीपत्र आहे जे प्रत्येक शेतकऱ्याला अपलोड करायचं असतं. आता ते शेतकरी ज्यांना ट्रॅक्टरची HP श्रेणी किंवा व्हील ड्राईव्हचा प्रकार बदलायचा आहे त्या शेतकऱ्यांसाठी बघा हे एक वेगळं हमीपत्र आहे. या ठिकाणी आपल्याला एक हमीपत्र द्यावं लागतं. या ठिकाणी बघा तुमचं कृषी कार्यालय येईल, या ठिकाणी पत्ता येईल कृषी कार्यालयाचा, त्यानंतर तुमचं नाव येईल, वय येईल, तुमचा व्यवसाय, तुमचा पत्ता या ठिकाणी लिहावा लागेल, तालुका जिल्हा लिहावा लागेल. आणि आता खाली बघा की या ठिकाणी आपण बघू शकता की आपली जी निवड झालेली आहे ती mahadbt पोर्टल अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत या ठिकाणी वर्ष टाकावं लागेल 2025 किंवा 26 जे वर्ष असेल ते. काही शेतकरी हा व्हिडिओ पुढच्या वर्षात सुद्धा बघू शकतात, तर ते टाकावं लागेल. त्यानंतर ट्रॅक्टर, आता इथं तुमची निवड कुठल्या घटकासाठी झाली आहे ते आणि जर ट्रॅक्टरसाठी झाली असेल तर किती HP साठी झाली आहे. जर तुमची निवड इथं 40 HP साठी झाली असेल पण तुम्हाला 20 HP चा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल की मला 20 HP चा ट्रॅक्टर विकत घ्यायचा आहे, त्यामुळे मिळणारी जी सबसिडी असेल ते सुद्धा तुम्हाला 20 HP ची मिळेल आणि यानंतर जी सबसिडी मिळणार असेल ती तुम्हाला मान्य असेल. म्हणजे जे 40 HP च्या वर ट्रॅक्टर आहेत त्यांची सबसिडी जास्त आहे आणि 20 HP चे जे ट्रॅक्टर आहेत त्यांची सबसिडी कमी आहे. पण तुम्ही जो ट्रॅक्टर विकत घेणार असाल त्याच ट्रॅक्टरची सबसिडी तुम्हाला मिळेल. अशा प्रकारचं आपल्याला एक हमीपत्र द्यायचं आहे. आणि जसं मी सांगितलं की जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो तेव्हा अर्ज सादर करताना आपल्याकडून चूक होत असते, ती चूक दुरुस्त करण्याची एक संधी आहे. या हमीपत्राद्वारे आपण ती चूक दुरुस्त करू शकतो. आणि हे हमीपत्र आपण जेव्हा डॉक्युमेंट अपलोड करतो तेव्हा ते डॉक्युमेंट अपलोड करून त्या ठिकाणी एक रिक्वेस्ट करू शकतो आणि त्यानंतर तुमची जी रिक्वेस्ट आहे ती ॲक्सेप्ट केली जाऊ शकते आणि तुमचा जो ट्रॅक्टरचा प्रकार आहे तो त्या ठिकाणी बदलला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा विषय होता. आता नेमकं हे करण्याची गरज का पडते आणि या ट्रॅक्टरच्या HP श्रेणीनुसार सबसिडी किती आहे ते सुद्धा आपण समोर बघूयात. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरची HP श्रेणी चेंज करायची असेल, व्हील ड्राईव्हचा प्रकार चेंज करायचा असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी 2WD आणि ट्रॅक्टरचा जो HP श्रेणी आहे ते 8 ते 20 HP याकरिता अनुसूचित जाती आणि जमातीकरता जास्तीत जास्त सबसिडी जी आहे ती 1 लाख आहे आणि इतर लाभार्थ्यांकरता 75,000 आहे. या ठिकाणी बघा, SC, ST, अल्पभूधारक शेतकरी, बहुभूधारक शेतकरी आणि महिला यांना 1 लाख रुपये आहे आणि इतर शेतकऱ्यांना 75,000. त्यानंतर तुम्ही 2WD मध्ये जर 20 ते 40 HP हा ट्रॅक्टर घेतला तर जास्तीत जास्त सबसिडी जी आहे ती 1,25,000 आणि इतर शेतकऱ्यांसाठी 1 लाख रुपये. त्यानंतर आपण जर 40 ते 70 HP दरम्यान ट्रॅक्टर विकत घेतला तर या ठिकाणी जास्तीत जास्त सबसिडी जी आहे ती 1,25,000 रुपये आहे SC, ST, महिला, अल्पभूधारक शेतकरी यांना आणि इतर लाभार्थ्यांकरिता 1 लाख रुपये. त्यानंतर 4WD प्रकारात जर आपण बघितलं तर या ठिकाणी मिळणारी सबसिडी जी आहे ती अशा प्रकारे आहे. तुम्ही या स्क्रीनचा फोटो काढून ठेवू शकता आणि जेव्हा केव्हा तुम्हाला अर्ज सादर करायचा असेल किंवा तुम्हाला तुमच्या अर्जात करेक्शन करायचं असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. तर मित्रांनो, जेव्हा आपली पूर्वसंमती येते म्हणजे आपण पहिल्यांदा डॉक्युमेंट अपलोड करतो, डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर जवळपास 1 महिन्याच्या आत आपल्याला पूर्वसंमती मिळते. आता पूर्वसंमती आल्यावर सुद्धा आपल्याला काही कागदपत्र अपलोड करण्याची गरज असते. त्यामध्ये GST bill, payment पावती, शक्यतोवर आपला पेमेंट जे आहे ते कॅशलेस करायचं असतं, ऑनलाईन किंवा RTGS किंवा NEFTच्या माध्यमातून. त्यानंतर ट्रॅक्टरसाठी तुम्हाला डिलिव्हरी चलन मिळतं. टेस्ट रिपोर्ट परत आपल्याला एकदा अपलोड करायचा असतो. RC book, ट्रॅक्टरचा RC book, त्यानंतर इन्शुरन्सचे डॉक्युमेंट, हमीपत्र आणि डीलरशिप सर्टिफिकेट. तर यापैकी जे कागदपत्रे आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. तर तुम्हाला जे अप्लिकेबल आहेत ते कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतील. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांना निवड झाल्यानंतर ट्रॅक्टरचा टाईप चेंज करायचा आहे त्या शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.